मुसळधार पावसामुळे केरळच्या वायनाड जिल्ह्यात मेपाडीजवळच्या डोंगराळ भागात झालेल्या भूस्खलनात ४१ नागरिकांचा मृत्यू झाला आहे. तर १११ लोकांना वाचवण्यात सुरक्षा यंत्रणांना यश आलं आहे. अनेक लोक अद्याप ढिगाऱ्याखाली अडकले असून २२५ जवानांची तुकडी या ठिकाणी शोध आणि बचाव कार्य करत आहे. राष्ट्रीय आरोग्य विभागानं या ठिकाणी बचावासाठी राष्ट्रीय आरोग्य मोहीम राबवली असून मदतीसाठी ९६५६938689 आणि ८०८६010833 हा क्रमांक जारी केला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. पंतप्रधानांनी केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांच्याशी चर्चा करून परिस्थितीचा आढावा घेतला. दुर्घटनेत मृतांच्या कुटुंबियांसाठी २ लाख रुपये तर जखमींच्या उपचारासाठी ५०,००० रुपयांच्या मदतीची घोषणा पंतप्रधानांनी केली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीही दुर्घटनेबाबत चिंता व्यक्त केली आहे. घटनास्थळी NDRF तसंच जवानांकडून नागरिकांचा शोध आणि बचावकार्य सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं.